माणगावच्या कुशीतील कडापे गाव तुम्हा सर्वांना माहिती असेलच, जिथे श्री बापूजी बुवा आणि कालकाई मातेचं जागृत देवस्थान आणि छोटा पण प्रचंड प्रसिद्ध असलेला कोंडी धबधबा तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. परंतु या गावाच्या शिवारात एक अद्भुत वास्तू दडली आहे, जिचा आकार एखाद्या चावीसारखा किंवा शिवलिंगासारखा आहे, जिचं नाव आहे रगतबाव.
नमस्कार मित्रांनो, मी Sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. आणि आता मी ज्या रोडवर आहे तो कडापे गावाकडे जाणारा रोड आहे. मी तुम्हाला कडापे गावातल्या दोन व्हिडिओ केल्यात, एक कोंडीचा वॉटरफॉल आहे आणि बापूजी बुवांचं मंदिर आहे ते दाखवलं आहे. ते व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत कडापे गावातील जी रगतबाव विहीर आहे ती बघायला जाणार आहोत. कडापे गावात जाण्याआधीच इथे एक बोर्ड लावलेला आहे, इकडे बघू शकता माझ्या मागे रगतबाव विहीर. इकडे गावात जाण्याआधीच थोडंसं 5-10 मिनिटं आधी उजव्या साईडला एक कच्चा रोड जातो, इकडे बघू शकता माझ्या मागे, तिकडनं विहिरीकडे जाता येतं. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन, चला.
गावात जाण्याच्या आधीच उजव्या बाजूला बैलगाडीचा कच्चा रस्ता आहे. इथे विहिरीचा माहिती फलक देखील लावला आहे. याच वाटेने आपल्याला सरळ चालत राहायचंय.
तर मित्रांनो, त्या फाट्यावरून जो बोर्ड लावलाय तिथनं आपण राईट घेतला ना, बैलगाडीचा रोड आहे मस्तपैकी. आणि इथपर्यंत गाडी येते, बैलगाडीचा रोड आहे तो. आणि लेफ्टला आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे गवत सुद्धा साफ केलंय माझ्या मागे, तुम्ही बघू शकता जायला गवत साफ केलंय. इथं आम्ही आता गाडी लावली आणि पुढं जातोय, बघूया.
त्याच वाटेने 1-2 मिनिटं चालल्यावर डाव्या बाजूला एक पठार लागेल.
तर मित्रांनो, फाट्यावरून बैलगाडीचा रोड येतो, जवळपास 1 ते 2 मिनिटावर अंतर आहे आणि मस्त असं पठार आहे डाव्या साईडला. तो बैलगाडीचा रोड संपल्यावर डाव्या साईडला असा पठार आहे मस्त की तुम्ही पहिलं गवत जास्त असल्यामुळे तुम्हाला समजणार नाही रोड, पण थोडं पुढं आल्यावर मस्त असा पठार आहे, फुल प्रशस्त अशी जागा आहे. आणि इकडे आता समोर इकडे विहीर आहे, आपण दाखवतो मी तुम्हाला, थांबा.
पठारावर आल्यावर त्याच वाटेवर समोर एक झाड आहे आणि तिथेच ही विहीर आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय विहिरीजवळ. माझ्या मागे इकडे बघू शकता मस्त अशी चिऱ्यांनी बांधली. आता तुम्हाला मी जवळून दाखवतो, चला.
एका शेताच्या बाजूलाच असलेली ही अद्भुत विहीर पाहून मी थक्क झालो. ही एक चावीच्या आकाराची वर्तुळाकार चिरेबंदी बांधणीची विहीर आहे. या विहिरीचे पाणी व्यवस्थापन, स्थापत्यशैली व तिची सुबकता आणि चिरेबंदी बांधणी ही विशेष आकर्षण आहे.
तर मित्रांनो, या विहिरीबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, जी की ही विहीर खोदत असताना इथे रक्त लागलं होतं आणि म्हणूनच या विहिरीला रगातबाव असं नाव पडलं. रगात म्हणजे रक्त आणि बाव म्हणजे विहीर, म्हणून या विहिरीला रगातबाव असं हे नाव पडलं असेल. आणि इकडे जर तुम्ही बघू शकता, इकडे एक कुर्डुगड आणि इकडे एका बाजूला मानगड असे दोन किल्ले आहेत आणि त्यांच्या मधोमधी विहीर आहे. आणि विहिरीच्या आजूबाजूला जर परिसर पाहाल तर असा पठार आहे मस्तपैकी. पूर्वी ते सैन्यांच्या छावण्या पडायच्या आणि साहजिकच सैन्यांसाठी आणि घोड्यांसाठी वगैरे पाण्याची सोय म्हणून या विहीर खणली असेल अशी एक दंतकथा सांगितली जाते. तर मित्रांनो, या विहिरीचा आकार तुम्ही बघितला तर एका शिवलिंगासारखा किंवा एखाद्या चावीसारखा याचा आकार आहे. म्हणजे हा पूर्ण राऊंड आणि समोर इकडे पायऱ्या उतरण्याचा इथं आकार आहे. समोर पायऱ्या सुद्धा आहेत उतरायला, तुम्हाला मी दाखवल्या.
सध्या विहिरीचा काही भाग ढासळलेला असून देखील ही आजही खूप देखणी आणि दिमाखात आपलं अस्तित्व टिकून आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माणगावमधील अशी अनेक ठिकाणे आहेत जे की मी व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटतो असेच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.